असा कुलदेवतेचा मंगल कलश आपण अनेकांच्या देवघरामध्ये बघितला असेल. ज्या घरामध्ये कुलदेवतेचा असा मंगल कलश असतो त्या घरावर दुःख, संकट, अडचणी कधीही येत नाही आणि संकट आले तरी त्यावर मात करण्याची ताकद आपले कुलदेवता आपल्याला देत असतात. कुलदेवतेचा आशीर्वाद नेहमी आपल्यावर असावा, त्यांचे स्थान निरंतर आपल्याजवळ असावे, यासाठी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये कुलदेवतेच्या अशा मंगल कलशाची स्थापना नक्की करावी. नवरात्र अगदी जवळ आलंय महिलांनो आणि नवरात्रीपासून आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना नक्की करावी. कशी करायची, कोणत्या दिशेला करायची, त्यातल्या या ज्या वस्तू आपण वापरलेल्या असतात त्या कश कधी कोणत्या दिवशी बदलायच्या, कारण या मंगल कलशाची स्थापना आपण आयुष्यभरासाठी इथून पुढे करणार असतो. आपल्या कुलदेवतेचं ते एक रूप असतं आणि मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये केलीच पाहिजे. खूप ताईंनी आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना केलेली आहे, पण ज्यांनी केली नसेल त्यांनी नवरात्रीमध्ये हे एक महत्त्वाचं काम यावेळेस नक्की करायचं आहे. हा कलश म्हणजे कुलदेवतेचा आशीर्वाद नेहमी आपल्या घरावर असतो. हा मंगल कलश म्हणजे आपल्या कुलदेवतेचं एक रूप असतं आणि मंगल कलशाच्या रूपामध्ये ती आपल्या घराचं रक्षण करते. आपल्या सुखदुःखामध्ये ती नेहमी आपल्या पाठीशी असते. तुम्ही घटस्थापना करणार असाल तरी मंगल कलश स्थापित करू शकतात, घटस्थापना करणार करत नसाल तरी सुद्धा तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकतात. आता मंगल कलश म्हणजे म्हणजे बघा, नावातच आहे मंगल, म्हणजे सग ह्या गोष्टीची स्थापना केल्यामुळे, मंगल कलशाची स्थापना केल्यामुळे घरामध्ये फक्त मंगलमय गोष्टीच घडत असतात. हे आपल्या देवीचं एक रूप असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची दुसरी शंका म्हणजे, ताई घटस्थापना आपण जी करतो तोच हा कलश का? तर नाही, घटस्थापना ही पूर्ण वेगळी, ते आपण नऊ दिवसासाठीच करत असतो आणि दसऱ्याच्या दिवशी त्या घटाचं आपण विसर्जन करत असतो. पण हा जो मंगल कलश आहे हा इथून पुढे आपण आयुष्यभरासाठी त्याची देवघराजवळ तिथे पूजा करत असतो. आणि जसं बघा आपण रोज देवतांची पूजा करतो तसं आपल्याला या मंगल कलशाची रोज पूजा करायची असते. ताई माझ्या सासूबाईंकडे किंवा माझ्या जाऊबाईंकडे मंगल कलश आहे तर मला स्थापित करता येईल का? तर हो, आपण कसे गणपती वगैरे सगळ्यांच्या घरी हे देवता असतात, तर त्याचप्रमाणे मंगल कलशाची स्थापना आपण करू शकतो. बघा तुम्ही नवरात्रीमध्ये काही अडचण आहे, स्थापित करू शकल्या नाही, तर कोणत्याही या वर्षभरामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकतात. ताई माझं घर रेंटचं आहे तरी पण चालेल का? तर हो, तुम्ही रेंटच्या घरात राहताय, तिथे तुमचा देवारा आहे, तिथे तुम्ही रोज अन्न शिजवतात, त्या घरामध्ये राहतात, त्या बदल्यात तुम्ही भाडं देतात, तर रेंटच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकतात. तर बघा तुम्ही मंगल कलश स्थापित करून बघा ताईंनो दादांनो, तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. तुम्हाला स्वतः काहीतरी चांगले मंगलमय गोष्टी घडताना तुमच्या घरामध्ये दिस दिसेल. कारण कुलदेवीची सेवा ही आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे आणि कुलदेवीची सेवा म्हणूनच आपण या मंगल कलशाची स्थापना करत असतो. तर आता मी पटकन तुम्हाला मंगल कलशाची स्थापना कशी करायची ते सांगते. आणि मला बऱ्याच कमेंट येतात की ताई मी विधवा आहे तर मी स्थापना केली तर चालेल का? तर हो ताई, तुम्ही सुद्धा करू शकता, तसं काही नाही, घरातल्या मुली वगैरे सुद्धा स्थापित करू शकतात.
कारण ही कुलदेवीची सेवा आहे, तर त्यामुळे आपली देवी आई कधीच कोणाला नाराज करत नाही, कोणीही स्थापना करू शकतं. तर आता मी पटकन तुम्हाला स्थापना कशी करायची तर ते सांगते. बघा, तुम्ही मंगल कलशाची स्थापना देवाराजवळ तुमची जागा असेल तिथे पण करू शकतात. काहींचा देवारा वरती असतो वगैरे, घर छोटं असल्यामुळे, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे व्यवस्थित जागा असेल, फक्त टॉयलेट बाथरूमच्या जवळ वगैरे नाही, काही काही किचन ओट्यावर सुद्धा एका कोपऱ्यामध्ये मंगल कलशाची स्थापना करता. पण लक्षात घ्या, मग आपल्या घरामध्ये नॉनव्हेज शिजत असेल तर त्याच ओट्यावर तुम्ही तिथे स्थापना करू नका. व्यवस्थित अशी टेबलवर किंवा कुठेतरी अशी जागा, घर जरी छोटं असेल ना, व्यवस्थित अशी जागा बघा जिथे जास्त कोणाचा हात लागत नाही. आणि दिशा बघून घ्यायची आहे, फक्त आपल्या घराच्या दक्षिण दिशेला येणार नाही ना त्याची काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून कुठेही चालेल. सगळ्यात उत्तम जागा तर देवघराच्या शेजारी असते. देवघराच्या शेजारी थोडी जरी जागा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही स्थापित करू शकता. आता बघा मी कसं केलेलं आहे. इथे एक आपली जी ताटली असते तर ती घेतलेली आहे. इथे मी तांदूळ टाकले, हळद आणि कुंकू मिश्रित हे तांदूळ म्हणजे आपण त्याला अक्षता म्हणतो. बऱ्यापैकी जास्त हे आपल्याला अक्षता यामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मी हा तांब्याचा तांब्या घेतलेला आहे. या तांब्याच्या तांब्यावर समोर स्वस्तिक आहे. बहुतेक तुम्हाला स्वस्तिक उलटं दिसू शकतं, मी सेल्फी कॅमेऱ्यामध्ये शूट करते, पण मी स्वस्तिक हे बरोबर व्यवस्थित नियमांनुसार काढलेलं आहे. स्वस्तिक काढलं, इथे दोन रेषा आहे स्वस्तिकच्या आणि पाच दिशांना खालून वरच्या दिशेने हळद आणि कुंकवाच्या आपल्याला रेषा काढायच्या आहे. स्वस्तिक पण हळद आणि कुंकवाने काढायचं आहे. आता या कलशामध्ये बघा मी पाणी घेतलंय, ठीक आहे. आता कलश जो आहे तर तो आपल्याला डायरेक्ट असा खाली नाही ठेवायचा आहे, तर त्यामुळे मी ताटलीमध्ये तांदूळ घेतले. तुम्ही फुलांच्या पाकळ्या बघा, शक्यतो हा आपण जास्त हलवत नाही, आठवड्यातून एकदा त्याचं व्यवस्थित पानं वगैरे बदलत असतो, तर त्यामुळे तुम्ही तांदूळच घ्यावे असं माझं तरी म्हणणं आहे. आता हा कलश तुम्हाला देवांच्या उजव्या बाजूला मांडायचा आहे, म्हणजे समोर बसल्यावर आपली डावी बाजू होते, देवांचा उजवा हात येईल त्या साईडला तुम्ही हा कलश मांडू शक-, शकता जर देवाराजवळ स्थापित करणार असेल तर, ठीक आहे. आता या कलशामध्ये बघा मी इथे पाणी घेतलेलं आहे, ठीक आहे. या पाण्यामध्ये आपल्याला हळद कुंकू टाकायचं आहे, त्यानंतर अक्षता टाकायचं आहे, त्यानंतर एक रुपया आणि सुपारी यामध्ये टाकायची आहे. एक फूल आपल्याला कलशामध्ये टाकायचं आहे, हे फूल मी टाकते. आणि त्यानंतर विड्याचे पाच पानं, तुम्ही आंब्याचे सुद्धा पाच पानं घेऊ शकता. आणि हे झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर आता बघा मी हे नारळ घेतलेलं आहे, तर या नारळावर मी ओल्या कुंकवाने इथे छान असा गोल काढलाय. आपल्याला या नारळाला देवीचं रूप द्यायचं आहे. कोणी याला ते डोळे वगैरे जे मिळतात ते पण सगळे लावतात, पण तसं तुम्हाला तुमच्या हौशीपोटी तुम्हाला करायचं असेल तुम्ही करू शकतात, पण कमीत कमी नारळाला आपल्याला हळद आणि कुंकवाचा असा टिळा लावायचा आहे. आणि त्यानंतर हे नारळ आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवायचं आहे की जेणेकरून ते जास्त हलणार नाही, ठीक आहे. आता हे मी इथे ठेवून घेते पहिले.
आता या कलशाला पण बघा खूप महत्त्व आहे. कलशाच्या प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या देवता येऊन थांबतात. कलशाचा हा जो वरचा भाग आहे इथे भगवान विष्णूंचं स्थान असतं. त्यानंतर कलशाचा हा जो मानेचा भाग आहे इथे भगवान शिवांचं स्थान असतं. आणि जो खालचा भाग आहे कलशाचा तिथे ब्रह्मदेवाचा वास असतो. आणि या मधल्या भागामध्ये कलशाच्या पोटामध्ये कुलदेवतेचा वास असतो. म्हणून या कलशाला इतकं महत्त्व आहे. तर आता कळालं तुम्हाला मी कलशामध्ये काय काय टाकलेलं आहे. आता असा हा मंगल कलश आपल्याला जिथे ठेवायचा तिथे ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर या कलशाला आपल्याला त्याचा मानसन्मान करायचा आहे. आपल्याला त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा ही देवी देवीचं एक रूप आहे, तर त्यामुळे मी इथे वेणी आपण म्हणू शकतो किंवा हा जो मोगऱ्याच्या फुलांचा गजरा आहे हा अर्पण करायचा आहे. तुम्ही एक साधं याला फूल अर्पण केलं तरीसुद्धा चालतं. तर अशी मंगल कलशाची स्थापना झाल्यानंतर आपल्याला या कलशाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे आणि अगदी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, मी तुमची कलशाच्या स्वरूपामध्ये स्थापना केलेली आहे, माझ्या घरावर तुमचा नेहमी कृपाशीर्वाद असू द्या, प्रत्येक संकटामध्ये आम्हाला साथ द्या, आमच्या सुखदुःखामध्ये आम्ही नेहमी तुमचं स्मरण करू. मनापासून जे काही तुमच्या मनामध्ये आहे तर ते तुम्हाला अगदी सांगायचं आहे. अशा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला या कलशाची स्थापना करायची. आणि दररोज आपल्याला जसं आपण देवांची आंघोळ वगैरे घालतो तर त्यावेळेस तुम्हाला या कलशाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, धूप दीप आपल्याला याला ओवाळायचा आहे. आता कलश स्थापित केला तर तुमची पुढची शंका असेल की ताई यातल्या त्या गोष्टी बदलायच्या कशा, कारण आपल्याला वर्षभर हा कलश तसाच ठेवायचा आहे. तर या कलशाची तर सेवा आपल्याला मंगळवारी शुक्रवारी करायचीच आहे, रोज तर दिवा अगरबत्ती ओवाळायचाच आहे. पण बघा याच्यातलं जे नारळ आहे ते खराब होत नाही तोपर्यंत तुम्हाला हेच नारळ ठेवायचं आहे. बदलायचं असेल तर तुम्ही पौर्णिमेला बदलू शकतात. नारळाला कोंब आला तर तुम्ही देव तुमच्या इथे जागा असेल तिथे तुम्ही अंगणामध्ये लावू शकतात, एखाद्या मंदिरात तुम्ही लावू शकतात. नारळ खराब झाला तर ते तुम्हाला नदीमध्ये प्रवाहित करायचं आहे. जोपर्यंत नारळ व्यवस्थित आहे तोपर्यंत हेच नारळ तुम्हाला वापरायचं आहे. त्यानंतर हे जे पानं आहे हे जेव्हा कधी खराब होतात नारळ उचलून बाजूला ठेवायचं आहे. पाणी बदलू शकतात, पानं बदलू शकतात, त्यातलं सुपारी नारळ तुम्हाला बदल सुपारी आणि कॉईन आहे तो तुम्ही तसाच त्याच्या त्याच्यामध्ये परत तुम्हाला टाकायचा आहे. आणि पाणी वगैरे तुम्ही झाडांना टाकू शकता, तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. म्हणजे बघा साफसफाई करताना तुम्हाला ते नारळ फक्त काढून बाजूला ठेवायचं आहे. तांदूळ जे आहे तर ते तुम्ही पक्ष्यांना टाकू शकतात किंवा त्या तांदळाचा तुम्ही घरी काहीतरी गोड पदार्थ बनवून सुद्धा खाऊ शकतात. आणि अशा पद्धतीने हे जे नारळ वगैरे आहे ते तुम्ही पौर्णिमा किंवा गुरुवार, कोणत्याही गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी तुम्ही बदलू शकतात आठवड्यातून. फार लवकर गरज पडत नाही. आता माझ्या अनुभवावरून एक पंधरा दिवसांनी आपल्याला ते बदलायची गरज पडते आणि नारळ तर बरेच दिवस चांगलं राहतं. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला या कुलदेवीच्या मंगल कलशाची तुम्हाला देवघरामध्ये स्थापना करायची आहे. सगळ्यांना विनंती करून सांगते, अतिशय हा महत्त्वाचा मंगल कलश असतो. मंगलमय स्वरूपामध्ये हा आपल्या घरामध्ये नेहमीच असतो आणि नवरात्रीमध्ये तर तुम्ही आवर्जून याची स्थापना करा. नवरात्रीचे नऊ दिवस आहे, जमेल तर घटस्थापनेच्या दिवशी किंवा नऊ दिवसामध्ये तुम्ही कधी जरी केलं तरी सुद्धा चालेल. असं काही नाही की याच दिवशी त्याच दिवशी.
नाही जमलं नवरात्रीत तर कुठल्याही मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. तरी मंगल कलशाची स्थापनेची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. स्थापना तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.